नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. ज्या सवालाच्या अनुसार आता तीस सप्टेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव होणार दोन हजार पार. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा यक्ष प्रश्न आहे, कारण मागच्या तीन चार महिन्यापासून सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव डोळ्यात अंजन घालून कांद्याच्या बाजारभावात तेजी येण्याची वाट पाहत आहे. परंतु पंधरा ते अठरा ऑगस्टच्या दरम्यानचा तीन चार दिवसांचा जर टाइम सोडला तर सातत्यानं मागच्या तीन ते चार महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा दबावातच आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेल्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी प्रश्न विचारलाय की जर आम्ही तीस सप्टेंबर पर्यंत थांबलो तर तीस सप्टेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो दोन हजार पार अथवा नाही. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उत्पन्न झाला असेल, आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तरच व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा यक्ष प्रश्न की तीस सप्टेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव होणार दोन हजार पार. चला तर मग आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात की तीस सप्टेंबर पर्यंत देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव हा दोन हजार होणार अथवा नाही.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही सध्या बाराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. पंधरा सप्टेंबर नंतर अशा काही घडामोडी घडणार आहेत ज्यांचा या ठिकाणी अनुकूल परिणाम कांद्याच्या दरावरती होताना दिसू शकतो, ज्याच्यामध्ये पंधरा सप्टेंबर नंतर आपल्या सर्वांना बांगलादेशची कांदा खरेदी पुन्हा एकदा पूर्ववत सुरू होताना दिसेल. याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होईल. ही तफावत कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करताना दिसत आहे. दुसरीकडे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी पंधरा सप्टेंबर नंतर प्रचंड वाढणार आहे आणि पंधरा सप्टेंबर नंतर देशातील महत्त्वाच्या कांदा उत्पादक राज्यामध्ये धो धो पाऊस कोसळण्याची शक्यता आणि यंदाच्या वर्षी पाऊस हा ला निना प्रभावामुळे लांबण्याची शक्यता. या महत्त्वाच्या कारणांचा जर विचार केला तर या महत्त्वाच्या कारणांमुळे आपल्याला पंधरा सप्टेंबर नंतर कांदा बाजारभावात तेजीचे संकेत दिसत आहेत. या तेजीच्या संकेतांमुळे जर कांद्याचा बाजारभाव हा तीस सप्टेंबर पर्यंत या तेजीमध्ये दोन हजाराच्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे की तीस सप्टेंबर पर्यंत नक्कीच कांद्याचा बाजारभाव दोन हजार होऊ शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करावं, कांदा विकावा की ठेवावा? तर लक्षात घ्या मित्रांनो, दोन हजाराचा भाव मिळाला की तिथे तीस चाळीस टक्के कांदा विक्री करून टाका. मग तिथून पुढे आपण तेजीनुसार सत्सग विवेकबुद्धीने निर्णय घ्या, पण जास्त थांबू नका, कारण भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत ज्यामुळे कांदा बाजार भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही, किंबहुना पंचवीसशे ते तीन हजाराच्या वर भाव जाण्याची सुद्धा शक्यता जास्त दिसत नाही. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणखीन जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.